नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका स्फोटक विषयावर बोलणार आहोत. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे यांची युती आणि यावर भाजप नेते प्रसाद लाड यांनी केलेली जोरदार टीका. बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे गटाला ब्रँड संपवण्याचा दावा लाड यांनी केलेला आहे. तर मंडळी, भाजप आमदार प्रसाद लाड यांनी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीवर जोरदार टीका केलेली आहे. त्यांचा दावा आहे, ते कितीही ब्रँड ब्रँड करत असले तरीही बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीत आम्ही ठाकरे गटाचा हा ब्रँड संपवणारच. लाड यांनी थेट आव्हान दिलंय की पहिल्याच निवडणुकीत ठाकरे गटाला पराभवाला सामोरं जावं लागेल. लाड म्हणतात, लोकांना विश्वास आणि त्यांची गर्दी ठाकरे गटाच्या ब्रँडला संपवायला तयार आहे. त्यांनी स्वदेशी मालाला पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. त्यांच्या मते ठाकरे गट केवळ ब्रँडिंगच्या गप्पा मारत आहे, पण त्यांच्याकडे कामगारांचा खरा विश्वासच राहिलेला नाही. लाड यांनी उद्धव ठाकरेंवर थेट हल्ला चढवलेला आहे. ते म्हणाले, सत्तेत असताना आदित्य ठाकरे म्हणाले होते, मनसे कोण? आता उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या पाया पडायला जात आहेत. यासोबतच लाड यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. ते म्हणाले, राऊत यांचं चाललं तर उद्धव ठाकरे आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी युती करतील. तसेच लाड यांनी ठाकरे गटावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार चार कोटीचं कार्यालय चोवीस कोटीला घेतलं, त्यांनी पैसे घेऊन काय साध्य केलं, यावर पोलिसांनी नोटीस बजावली आहे आणि भ्रष्टाचाराचा हिशोब ठाकरे गटाला द्यावा लागेल असा दावा लाड यांनी केलेला आहे. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी सुद्धा याच प्रकरणामध्ये उडी घेतली आहे. ते म्हणाले, बेस्ट कामगार पतपेढीची निवडणूक ही प्रतिष्ठेची नाही तर कामगाराच्या सन्मानाची आहे. त्यांनी ठाकरे गटाला पंचवीस वर्षे कामगारांना वेठबिगारासारखं गृहीत धरल्याचा आरोप केलेला आहे. दरेकर म्हणाले, मिल कामगारांना घरं मिळतात, मग बेस्ट कामगारांना का मिळत नाहीत? आम्ही या पाच युनियनसह समृद्धी पॅनल घेऊन कामगारांच्या हक्कांसाठी लढणार आहोत. मित्रांनो, बेस्ट कामगार पतपेढीची निवडणूक ही केवळ निवडणूक नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा डाव आहे. ठाकरे गट आणि मनसेची युती खरंच टिकेल की भाजपचा हल्ला यशस्वी होईल याकडे मात्र लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते खाली कमेंटमध्ये नक्कीच तुमचं मत सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.